ओम शांती. 28 जानेवारी 1985. या मुरलीचं नाव आहे विश्व सेवाधारीचे सहज साधन मनसा सेवा. आज सर्व शक्तिवान बाप आपली शक्ती सेना, पांडव सेना, रुहानी सेना पाहत आहेत. सेनेचे महावीर आपल्या रुहानी शक्तीने किती विजयी बनले आहेत. बाप दादा विशेष तीन शक्तियाँ पाहत आहेत, मनसा शक्ती, वाचा शक्ती आणि कर्मणा शक्ती. विजयी रत्न बनण्यासाठी तिन्ही शक्तींची आवश्यकता आहे. बापदादा म्हणतात, सेवाधारी अनेक आहेत, विश्व सेवाधारी कोणी कोणी आहे. सेवाधारी म्हणजे तिन्ही शक्तियांची नंबरवार यथाशक्ती धारणा. विश्व सेवाधारी म्हणजे तिन्ही शक्तींची संपन्नता. सर्वश्रेष्ठ मनसा शक्तीने एखादी आत्मा समोर असो, जवळ असो, अगर कितीही दूर असो, एका सेकंदात त्या आत्म्याला प्राप्तीच्या शक्तीची अनुभूती करवू शकतात. मनसा शक्ती आत्म्याच्या मानसिक हलचलवाल्या स्थितीलाही अचल बनवू शकते. मानसिक शक्ती म्हणजे शुभ भावना, श्रेष्ठ कामना. या श्रेष्ठ भावनेने कोणत्याही आत्म्याच्या संशय बुद्धीला भावनात्मक बुद्धी बनवू शकता. या श्रेष्ठ भावनेने कोणत्याही आत्म्याचा व्यर्थ भाव परिवर्तन करून समर्थ भाव बनवू शकता. श्रेष्ठ भावाने स्वभावही बदलू शकता. श्रेष्ठ भावनेच्या शक्तीने आत्म्याला भावनेच्या फळाची अनुभूती करवू शकता. श्रेष्ठ भावनेने भगवंताच्या जवळ आणू शकता.
श्रेष्ठ भावना एखाद्या आत्म्याच्या भाग्याची रेषा बदलू शकते. श्रेष्ठ भावना हिम्मतहीन आत्म्याला हिम्मतवान बनवते. मनसा सेवा कोणत्याही आत्म्यांची करू शकता. मनसा सेवा वर्तमान वेळेप्रमाणे अति आवश्यक आहे. ज्याची स्वतःची मनसा अर्थात संकल्प नेहमी सर्वांसाठी श्रेष्ठ असतील, निस्वार्थ असतील, तेच मनसा सेवा करू शकतात. पर उपकाराची नेहमी भावना असली पाहिजे. अपकारीवरही उपकाराची श्रेष्ठ शक्ती असली पाहिजे. नेहमी दातापणची भावना पाहिजे. नेहमी स्वपरिवर्तन, स्वतःचे श्रेष्ठ कर्मद्वारा इतरांना श्रेष्ठ कर्माची प्रेरणा देणारे पाहिजे. कमजोर आहे, करू शकत नाही, तरीही दयेची भावना, नेहमी मदतीची भावना, हिंमत वाढवण्याची भावना, याला म्हणतात मनसा सेवाधारी. मनसा सेवा एका जागेवर स्थित राहून चारही दिशांना करू शकता. वाचा आणि कर्मासाठी तिथपर्यंत जावे लागते. मनसा सेवा रुहानी वायरलेस सेट आहे, ज्याने की दूरचा संबंध जवळ करू शकतात. दूर बसलेले असतानाही आत्म्याला बापाचे बनवण्याचे कार्य करू शकता. उमंग उत्साह आणू शकता. ती आत्मा असा अनुभव करेल की मला कोणी महान शक्ती बोलावत आहे, काही अनमोल प्रेरणाएं मला बोलावत आहेत. जसे कोणाला समोर संदेश देऊन उमंग उत्साहात आणता, तसेच मनसा शक्तीने ती आत्मा असा अनुभव करेल जसे कोणी समोरच बोलत आहे. दूर असतानाही समोर असल्याचा अनुभव करेल.
विश्वसेवाधारी बनण्याचे सहज साधन मनसा सेवा आहे. जसे विज्ञानावाले साकार सृष्टीवरून धरतीच्या वर अंतरिक्ष यानद्वारा आपले कार्य शक्तिशाली बनवण्याचे कार्य करत आहेत. स्थूलपासून सूक्ष्ममध्ये जात आहेत, कारण सूक्ष्म शक्तिशाली असते. मनसा शक्ती पण अंतर्मुखी यान आहे. याच्या मदतीने जिथे वाटेल तिथे लवकर जाऊ शकतात. जसे विज्ञानाने पृथ्वीच्या आकर्षणाच्या परे जाणारे स्वतः डबल लाईट बनून जातात, तसेच मनसा शक्तिशाली आत्मा स्वतःही डबल लाईट स्वरूप नेहमी अनुभव करते. जसे अंतरिक्षयानवाले उंचावर असल्यामुळे पृथ्वीवरील जिथले चित्र काढायचे असेल ते काढू शकतात, असेच सायलेन्सच्या शक्तीने अंतर्मुखी यानद्वारा मनसा शक्तीद्वारा कोणत्याही आत्म्याला चरित्रवान बनण्याची, श्रेष्ठ आत्मा बनण्याची प्रेरणा देऊ शकतात. विज्ञानावाले प्रत्येक गोष्टीसाठी वेळ आणि संपत्ती खूप खर्च करतात, पण तुम्ही बिना खर्चाने थोड्या वेळात खूप सेवा करू शकता. जसे आजकाल कुठे कुठे उडणतस्तरी पाहतात, तो पण फक्त प्रकाश असतो. असेच तुम्ही मनसा सेवाधारी आत्म्यांचा अनुभव करतील की लाईट बिंदी आली आणि विचित्र अनुभव करून निघून गेली. हे कोण होते, कुठून आले, काय देऊन गेले, ही चर्चा वाढत जाईल. जसे आकाशातील चांदण्यांकडे सगळे पाहतात, तसेच धरतीवरील चांदण्या, दिव्य ज्योती चारही बाजूला अनुभव होऊन चारही बाजूला लोक अनुभव करतील. आता मनसा सेवेला तीव्र करा. तसा तर संगमयुगचा प्रत्येक दिवस शुभ आहे, श्रेष्ठ आहे, उमंग उत्साह देणारा आहे. म्हणून प्रत्येक दिवसाचे आपले महत्त्व आहे. आजच्या दिवशी प्रत्येक संकल्प मंगलमय आहे, म्हणजे शुभचिंतक रूपवाला आहे. ओम शांती.